आपण पाहत आहात लक्षवेध News Network, अचूक वेळ अचूक बातमी.
या भागातील उपस्थित असलेले सर्व तरुण सहकारी, ज्येष्ठ सगळे पदाधिकारी, खर तर संवाद साधत असताना पवार साहेबांच्या पाठीमागं आयुष्यभर उभं राहण्याची भूमिका घेणारा गावागावातला जो मतदार आहे, खरं तो मतदार काय म्हणतोय ही गोष्ट केंद्रस्थानी घेण्याची ही वेळ आहे. सातत्यानं पवार साहेबांनी एक हाक दिली, आजन्म पवार साहेबांनी जे आपल्यासाठी कार्य केलं त्याची पोचपावतीमधून सातत्यानं आपण पवार साहेबांच्या पाठीमागं उभं राहण्याचं धोरण तालुक्यानं संपूर्ण स्वीकारलं. आजही ज्यावेळेस पाऊस पडतोय, जून महिन्यामध्ये अतिशय चांगला पाऊस सोलापूर जिल्ह्यामध्ये पडतोय, अतिशय चांगली कामगिरी आपण सर्वांनी मिळून केली आहे. आपला खासदारकीचा जो उमेदवार होता, खरं तर चौबाजूंनी वेगवेगळ्या पक्षांनी गद्दारीचा कळस म्हणजे कशा पद्धतीनं तुम्हाला लोकांनी मतं दिल्यानंतर लोकभावना लक्षात न घेता तुम्ही पक्षाशी गद्दारी करणार, ज्येष्ठ नेत्यांशी गद्दारी करणार आणि त्यानंतर सुद्धा या तालुक्यातील जनता आम्हाला स्वीकारणार आहे, अशा पद्धतीच्या आविर्भावात काय मंडळी आपल्याला वागताना दिसली. आजही आपण बघतोय, महबूबाई, आम्हाला आमचा जो मतदारसंघ आहे या मतदारसंघाची पुनर्रचना व्हायच्या आधी सुद्धा हा मतदारसंघ राखीव मधली बावन्न गाव आहेत आमची, म्हणजे या पंधरा वर्षापूर्वी सुद्धा अजून पंधरा वर्ष आम्ही हे सगळं सहन केलंय. म्हणजे साहेबांनी सांगायचं, ढोबळे सरांना तिकीट मिळायचं, साळेंना तिकीट मिळालं आणि ज्या ज्या वेळेस पवार साहेबांनी सांगितलं त्या त्यावेळेस या तालुक्यातल्या अजिबात म्हणजे कधीही आपण गारण मानलं नाही की आमचा भूमिपुत्र दुर्लक्षित होतोय. ज्या कारणासाठी आम्हाला आरक्षण मिळालं, महाराष्ट्रातली सगळी पुनर्रचना होत असताना या समाजाला इथलं प्रतिनिधित्व करता यावं म्हणून खरं तर इथं आरक्षण पडलं, संख्या म्हणून आरक्षण पडलं. आणि असं असताना सुद्धा या म्हणजे आम्ही नानांची शिफारस केली पवनच्या, आज आम्ही पवनच्या पाठीमागे उभा राहतोय, त्याच्या आधी आम्ही नानांच्यासाठी पक्षातून उमेदवारी मिळावी म्हणून अतिशय प्रचंड त्यावेळेस सुद्धा प्रयत्न केला. आमची भावना होती की या या आमच्या भूमीमध्ये जन्मलेला, आमच्या सुख दुःखाशी एकरूप असलेला माणूस या तालुक्याचा आमदार झाला पाहिजे. पण दुर्दैवानं सभापती असताना, तेवढ्या उंचीचं कार्य असताना आणि पक्षाची विचारधारा तळागाळापर्यंत पोहोचवलेली असताना सुद्धा दुर्दैवानं ती संधी आमची हुकली.
पण बरीच स्थित्यंतर आज घडतायत. आपल्याला माहिती आहे, निष्ठावंताच्या पाठीमागं जनता सुद्धा उभा राहायला तयार आहे, पण लढणारी माणसं प्रामाणिक असली पाहिजे आपल्या सोबत. ही भूमिका आता आपल्याला कडवी भूमिका येणाऱ्या काळामध्ये घ्यायची आहे. अनेक जणांना आता खूप मोठी जाग येईल, पक्षाचा पक्ष सोडल्याचा पश्चाताप देखील होईल, परंतु आपली नाळ या जनतेशी आहे. या जनतेला आपण काय म्हणून सामोरे जाणार आहे याचा विचार आपल्या सगळ्यांना सुद्धा करावा लागणार आहे. महबूबा, हा रस्ता होत असताना माझ्या गावातून रस्ता गेला, या रस्त्याचं काम होत असताना गोरगरिबाची घरं काढली गेली, गोरगरिबाचे व्यवसाय उद्ध्वस्त झाले आणि ही जनता ज्यावेळेस आपल्या हक्काचं कुणीतरी येईल म्हणून टाहो फोड, हे आमचं ऐकत नाहीत, तुम्ही त्यांना जे सांगितलं पाहिजे त्यावेळेस सुद्धा या लोकांना कुणीही सांगणार नाही. भीमा नदी, या भीमा नदीमध्ये महाराष्ट्रातलं सगळ्यात मोठं प्र-, प्रदूषण हे या मा-, या तुम्हाला भीमा नदीमध्ये झालेलं आपल्याला बघायला मिळतं. म्हणजे जेव्हा आपल्याला चंद्रभागेचं महत्व माहिती आहे, तिचं संरक्षण करणं दूर, पण आपल्या तालुक्यामध्ये एवढ्या मोठ्या प्रमाणावर प्रचंड असं प्रदूषण झालेलं असताना सुद्धा तुम्ही जबाबदारी घ्यायला तयार नाही, तशा अधिकाऱ्यांना सूचना तुम्ही द्यायला तयार नाही. अनेक वेळा अनेक संकट आली त्यावेळेस मात्र मग इकडं आमचं पवार साहेबांसारखं नेतृत्व आहे, जे गोरगरीब शेतकऱ्यासाठी आज वयाची ऐंशी ओलांडून सुद्धा तळमळीनं काम करताना आमचं नेतृत्व दिसतंय. आणि मग निवडून आलेली माणसं आमच्याशी नाळ तोडून का वागतायत अशा पद्धतीचा प्रश्न सामान्य जनतेला पडल्याशिवाय राहत नाही. म्हणून येणाऱ्या काळामध्ये प्राधान्याने मागणी असणार आहे. पवन हा तसा सज्जन पोरगा आहे, एक चांगल्या चांगल्या विचारांची, एक चांगल्या संस्काराची मुहूर्तमेढ या भागामध्ये त्याने रवली आहे. आता खरं तर तुम्ही सातत्यानं प्रस्थापित लोकांना संधी देणार असाल आणि जर प्रत्येक वेळेस जर पक्षामध्ये आपल्या आपल्या निष्ठावंताचा जर विचार होणार नसेल, कारण त्याची किंमत आपण खूप मोठ्या प्रमाणावर भोगली आहे. काही लोकांनी पद सत्ता मिळवल्यानंतर रात्रीतनं ज्यावेळेस निर्णय बदलले जातात त्यावेळेस पवार साहेबांच्या व्यथा काय असतील, आयुष्यभर ज्यांच्यासाठी पवार साहेबांनी काम केलं ती लोक ज्यावेळेस सोडून जातात, म्हणून करता सामान्य माणूस आमदार झाला पाहिजे, वंचिताचा माणूस आमदार झाला पाहिजे, अशा पद्धतीची भूमिका महबूबाई तुम्ही सुद्धा पुढे येऊन घेतली पाहिजे आणि त्यात आमच्या तालुक्याचा नंबर हा प्राधान्यानं असला पाहिजे. लोक आजचं इलेक्शन, आजची परिस्थिती लोकांनी पुढे येऊन बोलावं अशी नाही, नेतृत्व करत असताना सामान्य जनतेच्या मनामध्ये काय भावना आहे हे ओळखण्यात आपल्याला यश आलं पाहिजे आणि त्या भावनेचा स्वीकार करून आपण ती मागणी पक्षश्रेष्ठीपर्यंत.
तुम्ही पाहत रहा लक्षवेध न्यूज चॅनल. आमच्या लक्षवेध News Network चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.